काय गरम होत आहे. जस्ट इन केस प्लेनचे तिकीट जर काढले आपण, म्हणजे प्लेननं गेलो समज, तर किती खर्च येईल? वा, खूप छान दिसतंय. अगदी सूट झालंय तुझ्या, म्हणजे जेव्हा. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्ही म्हणाल आज पूनम सकाळी सकाळी इतकी छान साडी कशासाठी नेसलेली आहे? सणवार नाही, काही नाही, तरीसुद्धा साडी हो नेसलेली आहे. याचं कारण म्हणजे इथं आल्यापासून तुम्ही पाहताय सणवार येत आहेत, त्याच्यानंतर लग्नकार्य वगैरे सुद्धा झाले आणि तेव्हा मात्र मी ना खूप अशा म्हणजे काठापदराच्या हेवीवाल्या साड्या घेतल्या होत्या. मला ना खूप दिवसांपासून इच्छा होती तो लाईट वेट छान अशी साडी मला हवी होती आणि चैत्र महिना जेव्हा सुरू झाला ना तेव्हापासून मला असं होतं की झाडांना नवीन पालवी फुटती आहे, रंगीबेरंगी फ्लावर्स आम्ही जेव्हा जातो ना ते दिसत आहेत आणि मला तसा काहीतरी लुक हवा होता, अगदी सिम्पल पण छान छान. अधूनमधून मी यूट्यूब शॉर्ट बनवत असते, रील्स बनवत असते आणि स्वतःला सुद्धा छान वाटतं नाही का या सगळ्या गोष्टी. म्हणून म्हटलं असा एक छान लुक करावा सिम्पल आणि छान छान फोटो काढावेत, यूट्यूब शॉर्ट बनवावा. त्यामुळं माझा आजचा हा लुक, त्यामुळे स्पेशल असं काही नाही आहे, तरीसुद्धा स्पेशल हा दिवस मी केलेला आहे माझ्यासाठी. <laughs>
Ooh, that sugar sweet. You got what I need. Sipping on the potion, all that good emotion. Just my kind of heat. Keep it on repeat. Tested by the motion, loving this devotion. Live it up, live it up, live it up, sweet emotion. 'Cause every time, every night, you and I on a roll. Switch it up, switch it up, switch it up where I'm going. Stay on the fly just in time, know the right way to go. I'm on the road, it's my time, taking control of my life. I want to run the red lights, I've got to run this show.
Hello friends, तर खूप छान फोटोशूट झाला. <laughs> घरचा कॅमेरा असल्यानंतर हा फायदा होतो आणि यूट्यूब शॉर्ट अँड रीलसुद्धा बनवलेला आहे. व्हिडिओची सुरुवात याच गार्डनमधून केलेली आहे. हे आपलं बॅकयार्डमधलं गार्डन आणि आपलं घर टडा हे दिसतंय का? <laughs> म्हणजे कोणाला तर म्हणजे फोटो काढताना जरी म्हणजे तहान लागली ना, हाक मारली ना, अगं पाणी दे पूर्वा वगैरे, तर ते पटकन पाण्याची बॉटल देतात. <laughs> इतकं असं म्हणजे छान आहे, म्हणजे लांब वगैरे कुठं जावं लागत नाही. येस, सगळी कामं आवरून अशी गोष्टी करतो आपण. हीच घेतली का? हो हो हो, काय गरम होत आहे बापरे. एवढं म्हणजे पहिला फॅन लावते. Yes yes yes.
अजून आपण टाकलेला नाही तो व्हिडिओ.
कसं वाटलं तुला?
खूप छान, असं छान वाटतं कधी आधीमध्ये आपण करतो ना गोष्टी स्वतःसाठी. Oh my God. पाणी पाहिजे आणि थंड पाहिजे.
तर अशा पद्धतीनं पूनमचा मस्त फोटोशूट झाला.
आणि आज आणि सँडल आजचे आहेत ना, हे सँडल पूर्वाचे मी घातलेत.
हो,
एक मजा आहे म्हणजे दोघींचं. हा
येतं एकमेकांना. ओके.
हॅलो फ्रेंड्स, तर लवकरच आम्ही ट्रिपला जाणार आहोत आणि त्याचीच थोडीफार तयारी सुरू आहे माझी. बुकिंग वगैरे सुद्धा चालू आहे. छान छान रेस्टॉरंट, हॉटेल आम्ही बघून ठेवतोय, वेगवेगळे प्लेसेस बघून ठेवतोय. आणि मी आणि पूर्वा या विकेंडला जाणार आहे शॉपिंगला. आणि त्याच्या आधी माझी ऑनलाईन थोडीफार Shopping सुरू आहे. पहिली Shopping म्हणाल तर बॅगची केलेली आहे. मला हा ब्रँड खूप छान वाटला. पर्सच्या बाबतीत त्यांनी नवीनच ही बॅग लॉन्च केलेली आहे, मदर्स बॅग म्हणून. ॲक्च्युली इंडियन ब्रँड आहे आणि हँडक्राफ्टेड, त्यामुळे एक म्हणजे फील येतोयच तो. मला अशी बॅग हवी होती ना ज्यात भरपूर गोष्टी म्हणजे फिटसुद्धा होतील आणि कॅरी करताना कुठल्याही आउटफिटवर छान दिसेल. ट्रिपला जाण्याआधी मी काय काय बॅगमध्ये घातलेलं आहे, भरलेलं आहे असं म्हणू शकता. एक एक गोष्ट काढायला लागले ना तुम्ही म्हणाल बाप रे पूनम काय हे. चला तर बघूयात माझ्या या झूपच्या बॅगमध्ये काय काय आहे ते. पटकन मी दाखवते व्हॉट्स इन my bag. <laughs> म्हणणार पूनम काय काय घेतलेस. तर पहिला म्हणजे वॉटर बॉटल, आणि याच्यामध्ये ना होल्डर आहे, वॉटर बॉटल होल्डर 2 आहेत, 2-3 बॉटल आरामात बसतील. सो मी सगळं आता इथंच ठेवणार आहे. <laughs> फोन, आता एक फोन माझ्याकडे आहे, म्हणजे 2 फोन माझ्याबरोबर नेहमी असतात. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यांना तर सवय झाली असेल पूनमच्या पर्समध्ये बँडेज वगैरे दिसतं, <laughs> ड्रेसिंगचं सामान. तर 6 दिवसांची ट्रिप आहे ना, तर मी हे सगळाच बॉक्स घरातला जो होता ना तो या पर्समध्ये ठेवलेला आहे. बँडेज वगैरे सगळंच एकत्र आहे, विक्स वगैरे पण आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट, आपण तिथं गेल्यानंतर छान छान व्हिडिओ बनवणार आहोत, तर सेल्फी स्टिक हवी. तर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, याच्यावर मी व्हिडिओ एडिट वगैरे करत असते. आयपॅड खूप हेवी आहे आणि ह्या बॅगमध्ये बसला ना मी खूप खुश आहे. ही बॅग आहे. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी मला सजेस्ट केलं होतं की इथं आल्यानंतर पूनम जेव्हा तू बाहेर जातेस ना एक बॅग घेऊन जात जा म्हणून, आणि तेव्हापासून माझ्या पर्समध्ये एखादी बॅग असते. आणखीन एक गोष्ट, स्कार्फ. उन्हाळा खूप आहे ना, टळा. त्याच्यानंतर सनग्लासेस, का मायकल कोरचे, एक डायरी आणि पेन. आणखीन एक गोष्ट या बॅग बरोबर आलेली मला आवडलेली ती दाखवते. असे 2 पाऊच आहेत, एकदम छान मॅचिंग. <laughs> तर याच्यामध्ये माझं मेकअपचं सगळं साहित्य बसलेलं आहे. छोट्या छोट्या गोष्टी ना याच्यामध्ये एकदम व्यवस्थित बसतील, म्हणजे आपल्याला शोधावं लागणार नाही. म्हणजे बॅगमध्ये एखादी गोष्ट गेली की आपल्याला शोधावं लागतं.
आणखीन एक आहे बॅग, याच्यामध्ये चॉकलेट वगैरे ठेवलेत. म्हणजे अजून मी जाऊपर्यंत काय काय गोष्टी भरणारच आहे. मी आता बेसिक दाखवते, जसं आठवतंय ना तशी मी बॅग भरतीये. म्हणजे जाता जाता आपल्याला म्हणजे हे नको, घाई घाई नको. टडा, एक वॉलेट आणि ह्याला 2 पॉकेट आहेत, एक इथं आहे आणि झिप आहे इथं, आणि फ्रंटला सुद्धा सेमच आहे. आणि ह्याची छान गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, हे जे झिप आहे ना इनसाइड आहे. म्हणजे बऱ्याच बॅगला ना वरून असतं ना, माझ्या म्हणजे 2-3 बॅग्स आहेत त्यांना वरून आहे दिसते, आणि ह्याच्यामध्ये बिलकुलच नाही दिसली मला. तर छान वाटलं, हे एक वेगळी गोष्ट. तर आतून बॅगचा लुक आपण बघूयात.
लवकरच मदर्स डे येतोय आणि त्यानिमित्तानं एखाद्या आईला असं गिफ्ट द्यायला काहीच हरकत नाही, कारण जेव्हा बेबी असतं ना लहान, खूप साऱ्या गोष्टी आपल्याला कॅरी कराव्या लागतात. या बॅगमध्ये ना मेन कंपार्टमेंट आहे, 2 एक्सटर्नल ना झिपर पॉकेट्स आहेत, 3 स्लिप पॉकेट्स आहेत, 2 ॲडिशनल पाउचेससुद्धा त्यांनी दिलेत आणि त्याचा उपयोग आपण टॉईज, पॅसिफायर, वाईप्स किंवा मेडिसिन वगैरे ठेवण्यासाठी करू शकतो. म्हणजे एकदम छान आहे. 2-3 बॉटलसुद्धा याच्यामध्ये होल्ड होऊ शकतात आणि दुधाची बॉटल, ज्यूस, वॉटर बॉटल, कितीतरी गोष्टी लागतात. लहान बाळ असल्यानंतर एखाद दुसरा कपड्यांचा जोडसुद्धा आपण त्यामध्ये ठेवत असतो. ओव्हरऑल काय, या बॅगेचा जो स्पेस आहे ना आणि लुक मला तर खूप आवडला. कुठल्याही आउटफिटवर एकदम छान वाटेल. डायपर बॅग म्हणजे अशी वाटणारच नाही ही. <laughs>
तुम्हाला जर अशी बॅग घ्यायची असेल किंवा कोणाला गिफ्ट करायची असेल तर झूकवरून ही घेऊ शकता. आणि इथं मी coupon code देते, तर तो वापरल्यानंतर 10% ऑफ तुम्हाला मिळेल बॅगवर. सो येस, मला तर खूप आवडली. त्यांचे फुटवेअर पण खूप छान छान आहे, त्यातलं मी एक घेतलेला आहे आणि तो पूर्वाला खूप म्हणजे आवडला आणि ती आज सकाळी शाळेला जाताना घालून गेलेली आहे. एक सेमिनार होतं त्याच्यामुळं ती क्लिप मी ॲड करेन.
हे पूर्वा, गुड मॉर्निंग. तू खूप छान दिसतेस आज. पूर्वाचा आजचा असा लुक आहे आणि ती शाळेत चालली आहे. झूकचे हे फुटवेअर माझ्यासाठी घेतले होते आणि जेव्हा ते आले आणि पूर्वानं पाहिले ना, तिला ते इतके आवडले ना, तर ते तिनंच घेऊन टाकले आणि तिला ते छानसुद्धा दिसतायत. पूर्वा, खूप छान दिसतायत पंप्स आणि सूट झालेत तुझ्या, म्हणजे जो
कारण सगळं काळं काळच आहे. बिझनेस फॉर्मल आहे पण मी काय घातलं?
ओके. तर सांग ना आज काय स्कूलमध्ये?
आज एक टेक सेमिनार आहे.
त्याच्यासाठी असा म्हणजे लुक केला तिनं, ड्रेसअप होता फॉर्मल ऑफिस वेअर सारखा ना. आणि मला हे आवडलेले खूप छान असे पंप्स मिळालेले होते आणि पूर्वाला ते खूप आवडले. आणि हे आहेत ना ते म्हणजे आपल्या रेग्युलर ड्रेसवर सुद्धा आणि अशा फॉर्मल ड्रेसवर, ऑफिस वेअर, सगळ्या ड्रेसवर मॅच होणारे आहेत ना, छान दिसणारे आहेत.
हां, छान दिसणार. कारण काय आहे, काय घातलं की मग सगळ्यांना मॅच होतं.
आणि पूर्ण ब्लॅक नाही आहे, त्याच्यावर अशी सुंदर डिझाईन असल्यामुळे ना आणखीन लुक छान दिसतोय.
हम्म.
चला, गुड लक. 2 दिवसाचं हे सेमिनार आहे, सॅटर्डे संडे, आणि तिला ऑलरेडी लेट होते.
ठीक आहे, बाय.
Bye bye buddy.
Bye.
तर या बॅगचे coupon code details मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेत.
फायनल काय ठरलं का शेवटी?
काय आहे की आपली जी पहिली ट्रिप आहे ना पूर्वी इथली, तर ती आपण करूयात गोव्याला.
हो, Wow.
What you think?
Purva, ते हॅपनिंग प्लेस आहे, म्हणजे भरपूर लोक म्हणतात की
Plan करतोय. खूप हॅपनिंग प्लेस आहे ॲक्च्युली ना. या इयर अराउंड ते चांगलंच आहे. खूप वर्षापूर्वी मी गेलेलो, खूप वर्षापूर्वी कॉलेजमध्ये असताना. तर प्लॅन असा करायचा म्हणून वन वीकचा आपण करू शकतो. तर दोन ऑप्शन आहेत जायचे. इथून एक तर फ्लाईटने जाऊ शकतो किंवा आपल्या गाडीने जाऊ.
हं, हं. ओके.
गाडीने जाऊ.
पूर्वाला खूप दिवस झालं लॉंग ड्राईव्ह करायचे. इथून कोल्हापूरला जायचं आणि तिथून 4-5 तास.
मग ते छान आहे ना, मग आपण एकच ट्रिपमध्ये आपण कोल्हापूरला पण जाऊ शकतो.
तिथून 4 ते 5 तास जातात
प्लेनने गेलं की मग आपण दुसरं ट्रिप करायला.
करायला. Yeah, you're right. Are you in for the road trip?
Yeah, let's go by car so then we can also go.
हां, सो आपण कम्फर्टेबल जाऊ, असं काही प्रॉब्लेम नाही. फक्त रोडवर कुठं ना अधेमध्ये ट्रॅफिक वगैरे लागलं तेवढंच. मला असं वाटतं की गोव्यामध्ये ना दोन आहेत का, नॉर्थ गोवा, साऊथ गोवा आणि पणजी वगैरे ते पण परिसर आहे.
हं, हं. ओके.
तर मला हॉटेल बुक करायला लागतं. तर 2 दिवस आपण ना नॉर्थला राहू, 2 दिवस साऊथला राहू, असं करू.
हं, हं. ओके.
एकदम उन्हाळ्यात चाललोय ना, मग त्याच्यामध्ये मला असं वाटतं की थोडेसे डे टाईमला ना काही इंडोअर थोड्याशा गोष्टी करू, लेट इव्हिनिंगला बीचवरच्या ॲक्टिव्हिटीज करू.
हां, हां, हां. हं.
What do think, Puru?
Okay.
ऐक ना, एकच मिनिट. तुझ्या पाठीमागे ना आपला लॅम्प जो आहे ना, त्याच्यावर दोन आय आणि एक स्माइली फेस दिसतीये.
हे ओंकार करतोय. Omi, you are the one who does it.
<laughs> मजा येत असेल ना त्याला. हो ग. स्माइली फेस केला होतास का ओमकार तिथं?
Excited?
Omkar?
Goa has like very big and long beaches, like warm water, clean, clear,
I joined and I'm already getting.
हं.
party vibe. मग माझ्यासाठी असं एक ॲक्टिव्हिटी, एक तर मला ऑफिसमध्ये एक वीकची लीव्ह सांगायला लागेल. आपण डेट्स प्लॅन करू प्रॉपर.
हो, हो, हो.
आणि मोस्टली काय मग कारने जायचं तर, म्हणजे आपल्या गाडीनं जायचं तर मग ठीक आहे.
तरी जस्ट इन केस प्लेनचे तिकीट जर काढले आपण, म्हणजे प्लेननं गेलो समज, तर किती खर्च येईल अंदाजा?
हां,
म्हणजे असं रोड ट्रिपनं कारनं गेलं तर I know की थोडा कमीच खर्च येईल प्लेनपेक्षा. पूर्वा, आपण Shopping करू भरपूर आणि बॅकपॅक हळूहळू करू.
तुम्हाला Shopping करायला लागेल तुम्हाला.
मला स्विमसूटच नाही.
येस, एवढं हां?
स्विमसूट घ्यायचं आहे मला, स्विमसूटच नाही.
ठीक आहे, ठीक. अगं, आम्ही काल असंच विचार करत होतो, आपल्याकडे ना ते वॉटरप्रूफ स्लीपर्स वगैरे असतात बस, सँडल, ते घ्यायला पाहिजे आपल्याला.
हम्म? माझ्याकडे आहे. मी दररोज घालते.
तुझ्याकडे कुठले ग? ओ, ते ब्लॅकवाले.
हा, ते वॉटरप्रूफच आहे.
ओके, आपल्याला घ्यायला लागेल ना, कारण ते सँडमध्ये ना शूज खराब होऊन जातील मला असं वाटतंय.
हं? मी एअरप्लेनचे तिकीट चेक करतोय.
हम्म. आपण बीचवर गेलो होतो ना तिकडे US मध्ये असताना मग?
हा.
कोणत्या?
मॉम.
हो, US मध्ये असताना बऱ्याच बीचला गेलेलो आपण.
Long beach.
And that one with that lighthouse. And that one in Oklahoma. I mean,
Yes.
no, नाही, Los Angeles LA beach.
No, yeah, in Oklahoma. Nah, we went to Oklahoma. There was that one man-made beach.
Oh, I don't remember.
Not Oklahoma.
Yeah, I forgot that name. So one is in Georgia.
Branson.
हा, ब्रॅन्सनला गेलो होतो, ते झालं. पण जे actually
ब्रान्सनचा beach नव्हता तो.
Still a beach.
man made beach, but the actual proper big beach is the
But it's still a beach. I've only been to two.
जॉर्जियामधला Savannah.
Savannah beach.
Savannah, हा, ओंकार नव्हता.
Omkar नव्हता तेव्हा. <laughs> ओ my God.
सवाना टायबी आयलंड. आपण मला वाटतं दोनदा गेलेलो तिथे.
But like
पूर्वानं खूप enjoy केलं होतं.
हा, पूर्व भरपूर एन्जॉय केला होतो.
आणि त्याचा फोटो आपण वर लावला ना, तोच आहे ना त्या बीचचा?
हो, येस. हा, तोच तोच आहे, तोच आहे.
पूर्वा छोटी आणि पळतेला तो.
येस, तेच आहे, त्याच बीचवरचा तो फोटो आहे.
ओ येस. हाऊस टूरच्या वेळेला दाखवू तो. हा.
आणि दुसऱ्या आणि सेकंड बीच म्हणजे मी त्यावेळेस तुम्ही नव्हते, मी गेलेलो मायामीला. ओके.
हम्म.
आणि त्याच्यानंतर तिसरा बीच म्हणजे आपण LA ला जे गेलो होतो ना, LAचा बीच, लॉस एंजलिसचा, या कॅलिफोर्नियामध्ये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. खूप लोक म्हणजे सारखं जातात गोव्याला, आपणच पहिल्यांदा आता चाललोय आल्यानंतर.
हो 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 हो.
आणि ठीक आहे, एखादी अशी ट्रिप हवी ना वर्षातून एकदा छानवाली अशी.
मग काय. हो,
खर्च जास्त येईल का, कसा होईल? आपण टोटल काढू सगळा.
बघूयात ना, बघूयात आता हॉटेलचं वगैरे सगळं बुकिंग केल्यानंतर मला कळेल ते.
ह्याचा प्लेनचा किती खर्च आहे?
प्लेनचं सांगतो मी. मी आत्ताच बघितलं
हम्म, हम्म.
तर 1 आवरची फ्लाईट आहे. हां, Pune to Goa, Goa to Pune.
एक तास. Okay.
आणि डेट्स सगळ्या चेक केलं तर आपल्या चार जणांचे ना 26,000पर्यंत जात आहे.
26,000 याय जायचे दोन्ही?
हां, यायचं पकडून.
ओके. तर आम्ही पुणे टू गोवा जर प्लेननं जायचं ठरवलं तर 26,000 खर्च आहे चार लोकांचा येण्या जाण्याचा.
हो.
आणि बाय कार तर पेट्रोलचंच लागणार आहे आपल्याला.
पेट्रोलचं लागेल आणि तिथं फिरायला पण लागेल. आणि मोस्टली कार आपण जेव्हा घेतली होती ना, त्यावेळेस आपलं हेच होतं की डोक्यात की मोठी गाडी याच्यासाठी घ्यायची की आपल्याला जर कम्फर्टेबल आणि लॉंग ड्राईव्हला गेलो, खूप लांब तर नाही, पण आता गोव्यासारख्या ठिकाणी किंवा तेवढ्या डिस्टन्सचं जायचं असेल तर बरं.
कम्फर्टेबल लॉंग ड्राईव्हसाठी. पण लांब म्हणलं ते सुद्धा 10-12 तासाचं आहेच, पण चालून जाईल.
हां, पण ब्रेक घेऊन चाललो या.
येस. हां. म्हणजे असं पकड की इथून कोल्हापूर 6 तास आणि तिथून पुढं 6 तास, जरी असं मध्ये एक एक ब्रेक घेतला तर.
हम्म.
तर भारतात आल्यानंतर मुलांना घेऊन आम्ही पहिल्यांदाच ट्रिपला जातोय आणि थोडी हॅपनिंग हवी होती म्हणून आम्ही गोवा असं डिसाईड केलं आहे. प्लेननं जायचं की कारनं तेही डिसाईड करतोय आणि वेगवेगळे प्लॅनिंग अजून सुरू आहे. तुमच्यापैकी बरीच लोकं गोव्याला जाऊन आलीही असतील. आम्हाला नक्की सजेस्ट करा की आम्ही तिथे कोणकोणते रिसॉर्ट असतील, हॉटेल असतील किंवा बीचेससुद्धा खूप प्रकारचे आहेत, खूप वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, तर त्यातलं तुम्ही सजेस्ट करू शकता आणि कोणकोणत्या ॲक्टिव्हिटीसुद्धा आम्ही करू शकतो ना, हे सुद्धा नक्की सजेस्ट करा.
काय तर मग आपल्या इथे प्रॉपर करून वर्ष झालं
अजून जायला आम्हाला थोडा वेळ आहे, यामध्ये आम्ही Shopping करू आणि वेगवेगळे छोटे मोठे प्लॅनसुद्धा करू.
हं, हं. फ्रेंड्सना पण विचारू शकतो ना, जे
ही Road trip आहे
हो.
जाऊन आले बरंच डिस्टन्स आहे, मुलांना घेऊन पहिल्यांदाच इतक्या लांब आम्ही जातोय, त्यामुळे एक्सायटेड तर आहोत. बराच मोठा प्रवास आहे, टप्प्याटप्प्यात आम्ही करणारच आहोत आणि तुम्हा सर्वांना छान छान व्हिडिओ पाहायलाच मिळतील. तर चला आम्ही आता तयारी करतोय आणि छान छान व्हिडिओ नक्कीच तुमच्यावर शेअर करू. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.